तर नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही तर इंस्टाला रील बघितला आजच्याला माझी, आम्ही श्रीनगरचा माल भरला आहे दोन गाड्या. तर आम्हाला इथं पंजाब पास करून जम्मू बॉर्डर क्रॉस करून आल्यानंतर ना इथं आम्हाला अडवलेलं आहे. आता कधी जाईन इथनं काय माहीत नाही. 2 दिवस लागतील, 4 दिवस लागतील, 10 दिवस लागतील, काय माहीत नाही काय. आणि असं जेवणाचं बिवणाचं नियोजन लावून मस्तपैकी आम्ही आता सगळं बाजार तर भरून आणला सगळा. हे भाजी केली आहे बघा इथं मस्तपैकी, चपात्या केल्यात, चपात्या घालायचं मस्तपैकी असं. ही भाजी भाजी कशी झाली नाद खोळात दणका, वातावरण तयार झाले आणि भाजी पण एक नंबर झालेली आहे. ए, मटणाचा रस्सा कोण घेणार आहे सा? मटणाचा रस्सा घेणार नाही रे? हां, मटणाचा रस्सा
राजस्थान खातो थांबलेला.
आणि असं कुस्करायचं काय, ही प्युअर मारवाडी स्टाईलमध्ये जेवण. ही भाजी असेल आणि भाजी आम्ही बनवलेली आहे मटर पनीर मसाला. ए वैसा नाही रे, इसमें डालतो. हे आता हे बाटलीत तूप आहे, असं याच्यात घालायचं. आणि कुस्करायचं, असं कुस्करायचं मस्तपैकी, दाबून असं रगडायचं, एवढंच खायचं दाबून. तर इथनं आता काश्मीरपर्यंत जायचं तर किती वेळा गांडीतनं आवश्यक शिजणार आहेत काय माहीत नाही. आंघोळीला तर पाणी बिणी काय नाही. यांना आंघोळीच्या गोळ्या खाल्ल्यात.
बर.
आता आम्हाला पण आंघोळीच्या गोळ्या कुठे मिळते काय बघायला पाहिजेत काय. तर मग भावा कशी झाली भाजी?
एक नंबर.
हा.
मारवाडी.
मारवाडी झाले ना सेम?
हो.
नादखुळा दणका. आणि असं बाबो लय झाले घरी, एवढं जाणार नाही.
सफल नाहीस.
नाही नाही म्हणायचं, दाबून हाणायचं, सुट्टी द्यायची नाही.
हे, हे.
बंडा भाऊन भाजी केली.
गाडी आपल्या तिथे लावली आपली गाडी. आणि इकडं आपण इकडे गाडी आहे आणि ही गाडी आपली 5777. मस्तपैकी सगळेजण आम्ही बसतो जेवायला इथे. आता सकाळ संध्याकाळ हेच आहे, आणखी बडू धुरळा वडू काय.
आणि
तर बाबानो, तुम्ही यूट्यूबला ब्लॉग आता सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, ती घंटी वाजवली नसेल तर घंटी वाजवा, कारण यूट्यूबला ब्लॉग माझं कायम पडणार आता कंटिन्यू. आणि तुम्हाला जर का काश्मीरमधलं जे आता मध्ये वातावरण काय काय झालं ते पूर्ण सविस्तर ब्लॉग बघायचं असेल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी वाजवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला पडेल. आणि लाईक करा आणि कमेंट करा. तर व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू, शेअर पण करा सगळ्यांनी, त्याशिवाय व्हिडिओ येणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे उधमपूरच्या मागं आणि ते सप्पे टेकवलेले आहे. तिथनं निघलो आणि इथे येऊन टेकवले सप्पे. आता आता इथनं कवा आई घालते कवा सोडते काय माहीत नाही. इथं तर आता 2-3 दिवस फिक्सच आहे इथं. मस्तपैकी गाडीच्या साईडला लावल्यात दाबून दोन्ही गाड्या. जेवणही सकाळचं राहिलेलं तेच खायला लावली. आपण आणलेली ओल्ड मंक, ती ओल्ड मंकची आता इथं मस्त पॅक भरलाय. आता मस्त 90 90 लावायचं, पॅक लावायचा आणि झोपून टाकायचं. तर बाबानो, आम्ही गाड्या तिथे खाली लावली आणि सकाळी आता उठल्यानंतर ना फ्रेश तीन होऊन आम्ही वर इथं आंघोळ करायला लावली. तर तुम्ही हे पाणी बघू शकता, आंघोळी लावली, प्युअर नॅचरल पाणी आहे. बिसलेरीपेक्षा पाणी महाग आहे. पाणी पाण्याची क्वालिटी कसली आहे, नाद खोळा यायला लागते काश्मीरला असलं पाणी क्वालिटी. आणि इथं मंदिर आहे, म्हणजे मंदिरासारखं काहीतरी केलेलं आहे. नॅचरल पाणी आहे एकदम एक नंबर. माणसं पाणी पिते तिथलं आणि क्वालिटी आणि क्वांटिटी असली. बिसलेरीचं पाणी आहे की नाही, नाद खोळा. इकडे दाखवते हे कसं म्हातारा आंघोळ करा बघा. अय म्हाताऱ्या, कसं आहे पाणी? एक नंबर नाणे का टॉप तशी.
पानी ये आते है बाड़ा वो है।
हा, तर हे तुम्ही इथं आता आम्ही आंघोळ करणार आहे. इथं मंदिर असल्यामुळे तिथं काय आम्ही जाणार नाही आंघोळीला. तिथं आंघोळ करणार मस्तपैकी आणि इथनं आंघोळ करून आम्ही खाली जाणार आहे गाडीत. मस्तपैकी पोहे बनवायचं नियोजन लावलेलं आहे. तर हे पाणी बघू शकता, वरनं पाणी खाली यायला लागले आणि इथं आम्ही खाली आता आंघोळ करायला लागली. जय शंभू नारायण महाराज की जय. पाणी लय गार आहे, एकदम थंड गार आहे. तिथं आहे उद उद हर हर महादेव. जय श्रीकृष्ण महाराज की जय. घेऊ का नको घेऊ का? हे गार पाणी.
बंडा टॉपचा विषय.
हा.
बिन साबणाचा गेला तोय, बिन साबणाचा गेला तोय.
और या 12 महीना पानी रहता है इधर?
हाँ, 12 महीने रहता है।
प्योर?
हाँ।
ये ओरिजिनल पीने का पानी?
हाँ, पीने का पानी है ये।
सच में?
हाँ।
पानी एक नंबर, बढ़िया है पानी.
एक नंबर।
आप डेली यहाँ से पानी पीते?
हाँ, यही पीते हैं।
आप कहाँ रहते?
इधर नीचे रहते हैं।
इधर रहते हैं क्या?
हाँ, मोहल्ले में।
डेली नहाने के लिए इधर ही आते हो?
हाँ, इधर ही रहते हैं।
एकदम नेचुरल पानी. आपकी उम्र कितनी है?
65 साल हो गई।
हाँ?
65 साल।
65 साल, 65?
हाँ, 65।
65?
हाँ।
तगड़े हो आप.
हाँ, तगड़े क्या है।
इधर ऐसा हाई करो, इसमें हाई करो. चलो, शुक्रिया, धन्यवाद. तर बघू शकता का, आंघोळ बिंघोळ केलेला आहे आम्ही मस्तपैकी आणि इथं.
आप कहाँ के रहने वाले हैं?
हम महाराष्ट्र के.
महाराष्ट्र. आंघोळ केलं ना जरा दणका वातावरण झाले. आता तुम्हाला दाखवतो बघा पाणी, इथलं पाणी प्यायचं कसं. पहिलं मी त्यांच्या आईला माझं घड्याळ घेतो. घड्याळ, अरे घड्याळ कुठं ठेवलं रे?
तुझी बॅग तुला माहित.
काय झालं? पाणी, ते पाणी प्युअर बिसलेरीचं पाणी आहे. काय असलं पाणी विकत पण मिळणार नाही. काय पाणी आता पिऊन बघणार आहे. एक नंबर. सगळेजण इथली माणसं सगळेजण पाणी पित होते, त्यामुळे आता पाणी पिऊन बघणार आहे. नाद खोळा पाणी आहे. ती बिसलेरी बिसलेरी आपल्या इकडे 20 रुपये मिळते की नाही, कुठल्या घंट्याची बिसलेरी ती.
विरला विराट कोहली.
हे बिसलेरीचे वरचं पाणी आहे राव, एक नंबर टॉप क्वालिटीचं. यायला लागते फिरायला इकडे काश्मीरला. नाद खुळा. I love you Kashmir. नशीब, मला वाटलं शर्ट घरातच राहिला काय येऊ, बॅगमध्ये आत्ता हुडकल्यावर शर्ट गावला. एक नंबर टॉप क्वालिटीचं पाणी आहे आणि एक नंबर बेस्ट क्वालिटी, म्हणजे असं वातावरण मस्त आहे. आंघोळ केल्यावर असं वाटलं की आम्हाला सलाईन चालू चालू वाटलं. तिथं वर असं आयटम बिटम असं घपच्या तिच्या आईला दणक द्यायला भारी आहे इथं. त्या आईला झाडात काय कुणाला काय शेट काय दिसत नाही. नाद खोळा. इथं मस्तपैकी अंग पाणी बिणी प्यायला झालं. आता इकडे मोबाईल. तर कसं वाटलं भावा?
टॉपचा विषय भावानो. यावं लागतं, या लागतं.
आंघोळ केलं? हा.
एक नंबर.
एक नंबर बाहेर वाटलं मी.
ए.
लावड्या जागा मी दाखवली तुला पाण्याची.
होय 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 बाबा, तूच दाखव.
हा?
तूच दाखवले.
तर तुम्ही बघू शकता जा त्या सगळ्या गाड्या तीन खाल्या, ती खाली गाड्या, त्या सगळ्या गाड्या एका वळीनं पाक तिकडं, म्हणजे कमीत कमी अशी 20 किलोमीटर मागं लाईन आहे आणि इकडं पुढं 10 किलोमीटर लाईन आहे. कमीत कमी 4 ते 5 हजार गाड्या इथं उभ्या आहेत त्या लाईनीत. आणि आमची गाडी आहे तिथं, आमची धन्नू त्या साईडला एकदम तुम्हाला दिसत असं झूम करून दाखवायला बरं. धन्नू आपली तिथं उभा आहे काय. आणि आम्ही इकडं वर आंघोळ करायसाठी आम्ही इकडं वर आलो एवढ्या लांब. तर आम्ही आंघोळ करून येऊन मस्तपैकी गाडीपाशी येऊन सगळेजण आम्ही गाडीत मस्तपैकी पोहे बनवलेले बघा. एक नंबर टॉपचं असं पोहे बनवलेलं आणि सगळेजण खायला बसली. मागा कसं आहे नाव? आम्ही कोल्हापूरकर सप्लायशे कसं आहे. तर मस्तपैकी दही पण आणले आणि दही पोहे खायला चालू केले. मी पण ताटाची दही घेतले. तर तो आता ब्लॉग शेवटचा असणार आहे. आणि भावानो, चॅनलला सबस्क्राईब करा, नेक्स्ट व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा
टांग जरा.
आणि फॉलो पण करा. सप्लाय मस्तपैकी नाश्ता करतो.
दाना काय?
नाथ पहा, असलं बाहेर लागाली नाथ पहा. ही दही आणि ही पोहे बघू शकता का?
साईडला ठेव.
एवढं मीठ.
स्वर्ग सुख. नाथ पहा.